नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी आपला कृषी मित्र शिवाजी कोटकर कृषी सेवा समर्पण या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सध्या बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन येत आहेत की हळद पिकाचे पाने आमच्या लाल पडत आहेत, पिवळी पडत आहेत, करप्या मोठ्या प्रमाणात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीमध्ये हळद पिकामध्ये ही मोठ्या प्रमाणात समस्या चालू आहे. तर ही समस्या कुठल्या प्लॉटमध्ये चालू आहे तर आणि कुठल्या प्लॉटमध्ये या समस्या नाही आहे त्याच्याविषयी आपण सविस्तर माहिती आणि कशामुळे ह्या प्लॉटमध्ये करप्या येत आहे, पिवळेपणा पडत आहे याची मग सविस्तर माहिती ही आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यासाठी तुम्ही जर आपल्या कृषी सेवा समर्पण या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल, आपल्या चॅनलला लाईक केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून शेतीविषयीची प्रत्येक माहिती ही तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येत राहील आणि शेतीविषयीची कुठलीही माहिती ही तुमच्यापर्यंत माझे व्हिडिओ टाकल्या टाकल्या ही तुम्हाला नोटिफिकेशन त्याचं येत राहील. त्याच्यामुळे तुम्ही चॅनलचा बेल बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, सध्या हळद पिकामध्ये ही समस्या जा चालू आहे, ही समस्या बऱ्याच शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये, ही ज्या शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये अन्नद्रव्याचे व्यवस्थापन व्यवस्थित नाही त्याच प्लॉटमध्ये आपल्याला ही समस्या मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. ज्या शेतकऱ्यांच्या हळद पिकाच्या प्लॉटमध्ये पहिल्यापासून अन्नद्रव्य व्यवस्थापन म्हणजे खत व्यवस्थापन नियोजन हे चांगल्या प्रकारे केलेलं आहे, व्यवस्थित केलेलं आहे, टाइमवर केलेलं आहे आणि जे लागतात ते अन्नद्रव्य दिलेले आहेत, त्या प्लॉटवर आपल्याला ही परिस्थिती कुठे झालेली दिसून येणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, सध्या ज्या प्लॉटवर आपल्याला अन्नद्रव्य व्यवस्थापन व्यवस्थित नाही त्याच प्लॉटवर ही समस्या मोठ्या प्रमाणात आहे. तर शेतकरी मित्रांनो, काही दिवसापूर्वी आपल्या आपल्या इकडे मोठ्या प्रमाणात ही थंडी आली होती आणि त्या थंडीमुळं हळद पिकाच्या पानावर गाठ्यामुळं ही त्याचा श म्हणजे त्या थंडीच्या शॉकमुळं ही हळद पिकामध्ये करप्या येतो. त्याचमुळं तसेच शेतकरी मित्रांनो, याला या कंडिशनमध्ये तुम्ही बघू शकता सध्या काही प्रमाणात थंडी होती, काही प्रमाणात दमट वातावरण होतं आणि ढगाळ वातावरण होतं, यामुळं हे आपल्या हळद पिकामध्ये मोठ्या प्रमाणात करप्या येतो. तर शेतकरी मित्रांनो, ज्या प्लॉटवर अन्नद्रव्य व्यवस्थापन आहे त्या प्लॉटवर या वातावरणाचा, या थंडीचा कुठल्याही प्रमाणे इफेक्ट पडत नाही. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता या थंडीमध्ये ज्या शेत ज्या शेतकऱ्यांनी ऐंशी टक्के डब्ल्यू जीमध्ये जे आहे जे सल्फर सोडलेलं आहे, तसेच सोबत magnesium, potash, nutrients, N P K, phosphorus, zero बावन्न चौतीस सारख्या खताचा वापर केलेला आहे, त्या प्लॉटवर आपल्याला या प्र करप्याचा, या वातावरणाचा कुठलाही साईड इफेक्ट म्हणजे तिच्यावर झालेला नाही. तर शेतकरी मित्रांनो, तर तुम्ही बघू शकता सध्या हळद पिकामध्ये शेंग भरणीची अवस्था चालू आहे. सध्या हळद पिकाला सहा महिने पूर्ण झालेले आहेत आणि सहा महिने पूर्ण झाल्यानंतर हळद पिकामध्ये शेंग भरणीची अवस्था चालू होते. मोठ्या प्रमाणात हळद पिकाला अन्नद्रव्य लागतात आणि याच टायमिंगला आपण मोठ्या प्रमाणात आपण काय करतो तर हा अन्नद्रव्य ज्या प्र स्टेपमध्ये लागतात, जे अन्नद्रव्य लागतात ते अन्नद्रव्य आपण देत नाही. तर शेतकरी मित्रांनो, त्यामुळं आपल्या हळद पिकामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात करप्या येतो. तर शेतकरी मित्रांनो, याच्यासाठी आपल्याला तुम्ही बघू शकता सुरुवातीला आपल्या इकडे मोठ्या प्रमाणात पाऊस होता आणि त्या पावसामुळे बऱ्याच हळदीच्या शेतकऱ्यांच्या मुळ्या ह्या कमी झालेल्या आहेत, म्हणजे खराब झालेल्या आहेत. कमी मुळ्या तिच्यामध्ये चांगल्या आहेत. त्यामुळे काय होत आहे, हळद पिकाचे जे न्यूट्रिशन जमिनीमधून घेते ते न्यूट्रिशन क पानामध्ये कमी जात आहे आणि त्याच्यामुळे हळद पिकाच्या पानावर आपल्याला जे ज्या पट्टीत आपल्याला हळद पिकाला अन्नद्रव्य लागतात तेवढ्या त्या पट्टीत आपल्याला त्या अन्नद्रव्य त्याला मिळत नाहीत. त्याच्यामुळं आपलं झा जे हळद पिकाचं जे झाड आहे ते पानामधील अन्नद्रव्य हे खाली शेंगामध्ये जायला सुरुवात होते, कारण जमिनीमधून त्याला तेवढ्या प्रमाणात जर अन्नद्रव्य नाही मिळाले तर ते वरून पानामधील अन्नद्रव्य खाली, कारण शेंगामध्ये घेतलं जातं. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, या कंडिशनमध्ये आपल्याला आपल्या हळद पिकामध्ये लवकर करपा येऊ नये म्हणून आपल्याला ह्याच्यामध्ये जे लागणारे न्यूट्रिएंट्स आहेत, जे घटक आहेत ते कुठले घटक द्यायला पाहिजेत, तर शेतकरी मित्रांनो या कंडिशनमध्ये आपल्याला हळद पिकाला स्पेशल सल्फर द्यायला पाहिजेत आणि सोबत मॅग्नेशियम आणि पोटॅश याचं कॉम्बिनेशन असलेलं जे की आपण म्हणतो पोटॅशियम शोनाईट, हे अन्नद्रव्य आपण जर आपल्या हळदीला दिलं तर आपल्या हळद पिकाच्यामध्ये जे प्रकाश संश्लेषण क्रिया जी कमी झालेली आहे, पानामधले जे हरितद्रव्य कमी झालेले आहे ते हरितद्रव्य टिकून ठेवण्यासाठी आपल्याला यामधलं क पोट जे मॅग्नेशियम आहे हे एक चांगल्या प्रकारे काम करतं. तसेच आपल्या या कंडिशन कंडिशनमध्ये जे आपल्या हळद पिकाची शेंगवाढ चालू आहे, कुरकुमींचं कुरकुमींची साईज वाढणं चालू आहे, त्याच्यासाठी आपल्याला याच्यामधलं जे पोटॅश आणि मॅग्नेशियम आहे याचं चांगल्या प्रकारे काम होईल आणि जे अन्नद्रव्यामधील पानामधील जे अन्नद्रव्य कमी झाले त्याचेही ते स्टेबल ठेवण्यासाठी हे घटक आणि हे खत आहे हे आपल्याला याचा चांगल्या प्रकारे फायदा होणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, या अवस्थेमध्ये आपल्याला याच्यासोबत ऐंशी टक्के डब्ल्यू डी जीमध्ये सल्फर का सोडायचं आहे, कारण तुम्ही बघू शकता वातावरण चेंज चालू आहे, तर आपल्या हळद पिकामध्ये हे सल्फर हे जर आता आपण सोडलेलं असलं तर आपल्या हळद पिकामध्ये जर थंडी सध्या वातावरणामध्ये जर थंडी असेल तर हे आपलं रात्रीला त्याला उष्ण ठेवण्याचं काम करेल आणि दिवसा जर टेम्परेचर असेल तर टेम्परेचरमध्ये त्याला बॅलन्स ठेवून ठेवण्याचं काम करतं. त्यासाठी आपण जर आपल्या हळदीला सल्फर सेपरेट ऐंशी टक्के डब्ल्यू जीमध्ये सोडायचं आहे आणि पोटॅशियम आणि मॅग्नेशियम याचं कॉम्बिनेशन असलेलं न्यूट्रिपो हे स्पेशल सोडायचं आहे. याच्यामुळं काय होईल शेतकरी मित्रांनो, आपल्या हळद पिकामध्ये आपल्याला जे आता सध्याच्या घडीला सल्फर, पोटॅशियम आणि मॅग्नेशियम हे तीन न्यूट्रिशन लागतात आणि हे तिन्ही न्यूट्रिशन त्याला व्यवस्थितरित्या गेल्यामुळं आपल्या हळद पिकाची चांगल्या प्रकारे कंडिशन जी आहे ती टिकून राहते, चांगल्या प्रकारे शेंगवाढीसाठी आपल्याला मदत होईल. तर शेतकरी मित्रांनो, या कंडिशनमध्ये प्रत्येक शेतकऱ्यांनी सध्या हळद पिकामधून याला बचाव करण्यासाठी आपल्याला याला तीन औषधं सोडायचे आहे. ज्या शेतकऱ्यांच्या हळद पिकाच्या मुळ्याही कमी झालेल्या आहेत त्या शेतकऱ्यांनी हळद पिकाला याला आपल्याला चांगल्या प्रकारचं ह्युमिक ॲसिड प्रति एकर पाचशे ग्राम, जसं की एच एट प्रति एकर पाचशे ग्राम सोडायचं आहे. जे जे प्रति एकर तीन किलो ऐंशी टक्के डब्ल्यू जी जीमधलं सल्फर हे प्रति एकर तीन किलो सोडायचं आहे. याच्यामुळं काय होईल, आपल्या हळद पिकामधील जे अन्नद्रव्य कमतरता झालेली आहे ती भरून निघेल, सल्फरची जी कमतरता पडत आहे त्याच्यामुळे जे पिवळेपणा येत आहे ते भरून निघेल. तसेच हळद पिकामध्ये थंडीमुळे जे येणारा करपे आहे तोही येणार नाही आणि हळद पिकाची जी टिकाऊ क्षमता आहे ती चांगल्या प्रकारे राहील. तसेच आता पोटॅश आणि मॅग्नेशियम याचं कॉम्बिनेशन असलेलं न्यूट्रिपो हे खत आपल्याला प्रति एकर पाच किलो सोडायचं आहे. याच्यामुळं काय होईल तर हळद पिकामध्ये जे साईज वाढायचे, हळद पिकामध्ये म्हणजे अन्नद्रव्य कमी झालेलं आहे ते अन्नद्रव्य त्याला पोटॅश आणि मॅग्नेशियममुळे जे करप्या येत आहे तो करप्या येणार नाही, त्याचं जे न्यूट्रिशनची कमतरता आहे ती भरून निघेल आणि याचबरोबर आपल्या हळद पिकाच्या शेंगाची वाढ ही चांगल्या प्रकारे होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या हळद पिकामध्ये आता ही कंडिशन चालू आहे त्यासाठी त्या शेतकऱ्यांनी प्रति एकरमध्ये आपल्याला ज्या जे प तीन किलो याच्यात पाचशे ग्राम ह्युमिक ॲसिड चांगल्या कंपनीचं घेऊ शकता. तसेच पोटॅश प्लस मॅग्नेशियम याचं कॉम्बिनेशन असलं, जसं की मार्केटला पोटॅशियम शोनाईट म्हणून ओळखलं जातं, ते प्रति एकर न्यूट्रिपो आपल्याला प्रति एकर पाच किलो हे जर तीन घटक जर आपण सोडले तर आपल्या प्लॉटमध्ये जर न्यूट्रिशनचा अभाव झालेला आहे तो भरून निघेल. जो करपा येत आहे ते वातावरणामुळं त्याच्यामुळं आपल्याला चांगल्या प्रकारे स्टेबल होईल. तर शेतकरी मित्रांनो, यासाठी तुम्ही कुठल्याही फवारणीची गरज नाही. हे जमिनीमधून प्रॉब्लेम आहे आणि हा जर प्रॉब्लेम तुम्ही जर आपल्या हळदीला दिला, हे जर न्यूट्रिशन दिले तर हा न्यूट्रिशनची पूर्तता जर केली तर नक्कीच आपण जेव्हा आपल्या हळद पिकामध्ये मोठ्या प्रमाणात करप्याचा वाढ होत आहे ही वाढ आपण नियंत्रित करू शकतो आणि आपल्याला उत्पादनामध्ये याच्यावर चांगला फायदा होईल. तर शेतकरी मित्रांनो, या अवस्थेमध्ये तुम्ही जे फवारणीचे नियोजन करताय तर ह्या ज्या आपल्याला फवारणीमधून कुठलाही फायदा होणार नाही. तर तुम्ही हे जमिनीमधून जे सब सांगितलं त्याप्रमाणे जर तुम्ही याचा वापर केला न्यूट्रिशनचा तर नक्कीच तुम्हाला याच्यामध्ये चांगल्या प्रकारे तुम्हाला याचा फायदा झालेला दिसून येईल. तर शेतकरी मित्रांनो, अशाच शेतीविषयक माहितीसाठी तुम्ही जर आपल्या कृषी सेवा समर्पण या यूट्यूब चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. तसेच हळद पिकाच्या शेवटचं व्यवस्थापन, शेवटच्या टप्प्याचं व्यवस्थापन जे की हळद पिकामध्ये मोठ्या प्रमाणात घट येते ती घट कमी होण्यासाठी आपल्याला कशा प्रकारे व्यवस्थापन करायचे आणि या शेवटच्या महिन्यामध्ये सातव्या महिन्यामध्ये हळद पिकाचं कशा प्रकारे व्यवस्थापन करायचे त्याच्या माहितीचा व्हिडिओ मी तुम्हाला लवकरच आपल्या चॅनलवर देणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.